चला या चहा प्यायला. चहा म्हणजे काय, काढा थंडीसाठी. थंडीचे दिवस आहेत ना, कसला काढा, काय काय मसाला कसा बनवायचा नंतर बघूया आपण. हा चहा प्यायल्यावर ना सर्दी विर्दी पळून जाते एकदम. होणारी असली तरी होणार नाही आणि असली झालेली असली तरी ती पळून जाईल. हे बघा, हे साहित्य मी आता गरम करून घेणार आहे थोडं थोडं. हे धने जास्त घ्यायचं थोडे, आणि अंदाजे तेवढं आपण मी हे किती आता 4 दिवस चहा बनवले एवढंच घेतलं आहे साहित्य, तुम्हाला जसं लागेल तसं घ्यायचं. ही बडीशेप थोडं थोडं गरम करून, जास्त नाही गरम करायचं आहे. थोडीशी काळी मिरी त्याच्यात आणि वेलची. बस हलका गरम करून घ्यायचं, जास्त नाही.
जळून जाणार ते. फक्त कुरकुरीत व्हायला.
आणि हे आता बाकी हे बारीक करून घेणार आहे मी याच्यात. हे दालचीन, सुंठ, हे ज्येष्ठीमध आणि जायफळ याच्यात बारीक करून घेणार, जेवढं लागेल तेवढं. अर्धा जायफळ घेतलं आहे मी, पुरं नाही घेतलं आहे एक. दालचीन तिचं पण तुकडं करून घ्यायचं असे. सुंठ, हे जसं अंदाजे घ्यायचं आपल्याला पाहिजे तेवढं साहित्य. आपल्याला जास्त करायची असली पावडर एकदम तर जास्त घ्यायचं. ही ज्येष्ठीमध आहे. ज्येष्ठीमध म्हणजे खोकल्यासाठी एकदम उत्तम. हे बघा आता हे मी गरम केलं आहे, हे सगळं बारीक करून घेतलं आहे सुंठ वगैरे. ते आता याची पावडर करून घ्यायची मिक्सरला लावून, एकदम बारीक पावडर करायची.
हे बघा, मी पावडर आता बारीक करून घेतली, किती बारीक झाली हे बघा कशी ती. अशी करायची आणि पॅकिंग करून पॅक डब्यात भरून ठेवायची. प्लास्टिकचा असू दे, काचेचा असू दे, स्टीलचा असू दे, कसला का असं ना डबा, पण डब्यात ठेवायची पॅक. आपल्याला लागेल तेव्हा वापरायची चहा बनवायचा. किती बारीक झाली पावडर बघा कशी मस्तपैकी. हे अशी बंद करून ठेवायची डब्यात. हे बघा, मी चहा बनवते आता. टोप ठेवला आहे, त्यासाठी 1 कप हे पाणी घेतलं आहे मी, 1 कप दूध, कारण मी जास्त चहा नाही बनवत आहे आता, 2च कप बनवणार आहे. हे उकळू द्या आधी, पाणी उकळू द्यायचं. हळदीची पानं घेतलीत मी, छोटी आहेत, 2 घेतलेत, ते ज्याच्यात टाकायचे आहेत. हे बघा, आणि तुळशीची 2-4 पानं तुळशीची, ही उकळली मग साखरने ती पावडर टाकायची. 2 कपासाठी मी 2 चमचा साखर घेतले, हे 2 चमचा, आम्ही जास्त गोड खात नाही चाय. हे बघा 2 चमचे. तुम्हाला गुळाचा चहा आवडतो तर गुळ टाका, साखर नाही तर गुळाचा चांगला. तुम्हाला गुळाचा चहा पाहिजे ना तर आधी पाणी ठेवायचं, त्याच्यात गुळ टाकायचा, दूध कडून गुळ कडून घ्यायचा आणि नंतर दूध टाकायचं, नाही तर चहा फुटेल. आता ही पावडर टाकणार आहे मी, बघा 2 कपासाठी 1 चमचा पावडर ही. हे बघा, हे बघा 5 मिनटं असा ढवळून घ्यायचा चांगला उकळून चहा, जास्त नाही, गॅस मंदच ठेवायचा. मंद गॅसवर 5 मिनटं उकळून घ्यायचा. हा बघा आपला चहा तयार झाला आयुर्वेदिक. असा गाळून घ्यायचा.
हा बघा चहा माझा तयार झाला आहे.